पोरे, चल की का घरात चल. महिना झालं तुझा बाप नीट जेवला सुद्धा नाही की ग पोरी. ए, तू घर सोडलंस आणि तुझ्या बापानं घर सोडलंय, अन्न सोडलं की ग पोरी. एखादा घास तुझ्या बापाला तुझ्या हातानं भरव, चल घरात. 25 वर्ष आता उलटून गेली बघ पोरी. ए, 25 वर्ष आता उलटून गेली बघ पोरी. आणि 25 वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग, ए पोरी, 25 वर्ष आता उलटून गेली आणि 25 वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, घर तेच आहे, अंगण ही घर तेच आहे, अंगण हे तेच आहे. माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही पोरी त्या अंगणामध्ये. आता मला माझ्या बापाचं जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून आता पळत बाहेर येत नाही पोरी. माझ्या हातातल्या पिशव्या आता माझा बाप घेत नाही पोरी. आणि माझ्या कानात आता मला हळूच विचारत नाही, पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस. अंगणातूनच माझा बाप आता माझ्या आईला हाक देत नाही, माझ्या बापाची हाक नाही पोरी. आईच्या हातातला तो पाणी आणि माझ्या दोन्ही गालाचा मुका घेणारी ती माऊली मला आता या घरात दिसत नाही पोरी. दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते, भिंतीवरती मला माझ्या बापाचा फोटो दिसतो आणि काळीज माझं सर्र करत पोरी, काळीज माझं सर्र करत. बाप जिवंत असताना बापाला एखादं नवीन चप्पल घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना बापाला एखादा नवीन शर्ट आणून त्याच्या अंगात घातला असता तरी किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना थोडस तेल या उंजळीमध्ये घेऊन बापाच्या डोक्यावर घातलं असतं तर किती बरं झालं असतं. बाप जिवंत असताना बापाला एखादी कडकडून मिठी मारली असती तर किती बरं झालं असतं पोरी, किती बरं झालं असतं.
बाप जिवंत असताना थोडं गरम पाणी करून बापाला या हातानं आंघोळ घातली असती तर किती बरं झालं असत. एक घास चिवचा, एक घास काऊचा, एक घास चिवचा, एक घास काऊचा असं म्हणत म्हणत अंगा खांद्यावरती खेळवत एक एक घास भरवत ज्या बापानं मला लहानाचं मोठं केलं त्या बापाच्या मुखात जिवंतपणी एखादा घास भरवला असता तर किती बरं झालं असतं पोरी, किती बरं झालं असतं. लाखो रुपये आहेत बघ पोरी तुझ्या बापाकडे आता. एका गावाला काय ग, पंचक्रोशीला बी पंचपक्वानाचं जेवण घालू शकते पोरी, पण एखादा घास बापाच्या फोटो जवळ धरला तर फोटोतून आता आवाज नाही येणार. पोरी कशी आहेस ग पोरी, पोरी कशी आहेस? एखादा घास त्या आईच्या फोटो जवळ धरला तर फोटोतली आई खाली येऊन आता माझ्या गालाचं मुख नाही घेणार पोरी. फोटोतली आई खाली येऊन आता माझ्या गालाचं मुख नाही घेणार. आला श्वास गेला श्वास जीवा तुझर कंतर. आला श्वास गेला श्वास जीवा तुझर कंतर. जगण मरण एका श्वासाचं अंतर, जगण मरण एका श्वासाचं अंतर. पोरानो, जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण आज तुझ्या काळजावरती पेरतो आणि मी इथं थांबतो बघ पोरा. ए, जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे नालायक, जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे आई बापाच्या प्रत्येक श्वासाला जीव लावा. जोपर्यंत आई बापाचा श्वास सुरू आहे आई बापाच्या प्रत्येक श्वासावर प्रेम करा. एकदा का आई बापाचा श्वास निघून गेला, भिंतीवरचा बाप कधीच खाली येऊन आपल्याला मिठीत घेत नसतो आणि भिंतीवरची आई कधीच आपल्या गालाचं मुख घेत नसती. उद्या डॉक्टर व्हाल, उद्या इंजिनियर व्हाल, उद्या वकील व्हाल, उद्या लाखो आणि करोडो रुपये कमवाल आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या तिरुपतीच्या चरणावर जरी तुम्ही ओतले आणि ते लाखो आणि करोडो रुपये त्या शिर्डी साईबाबाच्या चरणावर जरी तुम्ही ओतले तर तो शिर्डीचा साईबाबा आणि तो तिरुपती तुझा गेलेला बाप तुला परत नाही आणून देऊ शकणार पोरा. म्हणून तुला आज सांगतो, तुझ्या आयुष्यामध्ये तुझा एकच देव आहे पोरा, ज्या देवाचं नाव साला बाप आहे पोरा. आणि तुझ्या आयुष्यामध्ये तुझी एकच देवी आहे, ज्या देवीचं नाव आई आहे. पण हा बाप आणि ही आई आम्हाला कळाली का? नालायकानो, याच आई बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकू लागला. भुके पोटी नाही अन्न आणि मेल्यावरी पिंडदान. माय बाप केवळ काशी, त्याने न जावे तीर्थाशी. तुकोबारायाच आमचे कोणाला समजले नाही. अरे नालायकानो, हे पोरीनो, त्या बापाची टाच कधी हातामध्ये घेतलीस का ग? ए, 100 भेगा पडल्यात बघ तुझ्या बापाच्या टाचला ग पोरी. पहाटेच्या थंडीमध्ये जेव्हा तू झोपलेली असतेस ना ग, तेव्हा त्याच थंडीमध्ये कुठल्या तर शेतात कुठल्या तर पिकाला ते बिचार गरीब पाणी पाजत असते. प्रत्येक वेळेला त्याच्या डोळ्यासमोर तू असतीस. माझ्या पोरगीचं शिक्षण आहे, माझ्या पोराचं शिक्षण आहे. ए नालायकानो, हा बाप कळाला का? आई बापाला धमकी देता, मोबाईल दे बघ, नाहीतर काय तर करून घेते बघ, मी कॉलेजला जात नाही बघ. अगं जेवणाच्या ताटावरच उठतंय की ग ते बाप, हे मुखातला घास ताटात काढून टाकतंय. कुठल्या तर मित्राकडे जाऊन भिकाऱ्यासारखं म्हणतंय, 5 टक्क्यानं 10 टक्क्यानं पण मला पैसे दे रे, माझ्या लेकीला मोबाईल घेऊन द्यायचा आहे. नालायकानं हे, आणि त्या मोबाईलच्या माध्यमातून कुठला तर कुत्रा तुझ्या आयुष्यामध्ये येतो आणि त्याच बापाच्या तोंडावर थुंकून निघून जाताना लाज नाही का ग वाटत? हरामखोर. ए नालायकानं, बापानं मोबाईल नाही दिला म्हणून आत्महत्या करू लागला. नालायक.